Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी शहर तसेच परिसरात शिवजन्मोत्सवाची तयारी जोरात सुरू असून सजावट तसेच पताका लावण्याची धावपळ अंतिम टप्प्यात आली आहे. वणी शहरातील सार्वजनिक शिवजन्मोत्सवाची सुरुवात दिनांक पंधरा फेब्रुवारी पासून सुरू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्ताने शहरातील वातावरण प्रफुल्लित व भगवेमय व्हायला सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. छत्रपती संभाजी महाराज चौकात संपूर्ण भगव्या झालर लावल्या आहेत. तसेच देवी मंदिर चौकात ही व्यासपीठ तसेच विद्युत रोषणाई, आकर्षक सजावटीचे काम पूर्ण झाले आहे. वणीमध्ये शिवजयंती सण स्वराज्याचा म्हणून साजरा केला जाणार आहे. याची सुरुवात पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रख्यात युवा शिवशाहीर चंद्रकांत माने, ऋतुजा माने व सहकारी यांच्या महाराष्ट्राचा शाहीरमाना या कार्यक्रमाने होणार आहे. तसेच सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार ते नऊ वाजेच्या दरम्यान रांगोळी स्पर्धा, लहान मुलांचे खेळ, पाक स्पर्धा घेण्यात येणार आहेत. सतरा फेब्रुवारीला नितीन गवळी यांचा होम मिनिस्टर स्वराज्याच्या हळदी कुंकू, तर अठरा फेब्रुवारी रोजी गणेश शिंदे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तसेच एकोणावीस फेब्रुवारीला सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या कार्यक्रमात महिलांसाठी बक्षिसांची लयलूट असणार आहे. काही स्पर्धेत लकी ड्रॉ मार्फत येवला पैठण्या तसेच फ्रीज, वॉशिंग मशीन, कूलर अशी विविध बक्षिसे सण स्वराज्याच्या निमित्ताने व सार्वजनिक शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने ठेवण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन वणी शहर सार्वजनिक शिवजयंती महोत्सव कमिटी दोन हजार पंचवीसच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.